मधली सुट्टी झाली, बोरिंग लेक्चर संपलं एकदाच. कसली टीचर होती ना, मला तर तिची हेअरस्टाईल ना अजिबात नाही आवडली. ऑर्थोडॉक्स कुठली, एकदम टिपिकल काकूबाई म्हणून फिरते. हे ती बघ, ती आपल्या वर्गातली काकूबाई चिपचिप तेल लावून आली ना. हे तुझ्या मम्मीने आज पण तुला पोळी भाजी दिलेली दिसते हा. टिपिकल ओल्ड फॅशन आहे तुझी मम्मी. तुमच्याकडे स्नॅक्सला पण पोहेच करत असतील ना ग? टाळ्या देऊन सगळ्या हसायला लागतात. ए तुझे डॅड लेट नाईट पार्टीला चिल करायला पण जात नसतील ना ग? अगं तिच्या डॅडला ती बाबा म्हणते, बाबा. ते कसले जातील पार्टीला, बोरिंग नुसते. आमच्या तर मास्टर बेडरूम मध्ये सुद्धा बार आहे. स्कॉच, रम, विस्की सगळ्या ब्रँडेड बॉटल्स ठेवलेल्या असतात तिथे. माझ्या मामाने गिफ्ट केल्या होत्या आमच्या हाऊस वॉर्मिंगला. एकदा विंटरमध्ये आम्हाला डायनिंग टेबलवर सर्व केलं होतं मॉमनं. आम्ही तर होम थिएटरवर चिल केलं होतं बाई लेट नाईट आमच्या मॉमच्या फ्रेंडसोबत. हिच्या मॉमने माझ्या मॉमला परवा हळदी कुंकवाला फोन करून बोलावलं होतं. आम्ही इतका वेळ हसत होतो ना. कसले चंपू टाईप आहे का तुझ्या घरचे. हिला I P एलचं सुद्धा काहीच माहीत नाहीये, काही म्हणजे काहीच नाही. आपण नाही का परवा ते रवी शरण, शुभमन, विराट बद्दल बोलत होतो, ही म्हणते कोण आहे ते सगळे. <laughs> कसली आहे, हिला का माहीत नाही माहिती आहे. ही कुठल्या टीमला सपोर्ट पण करत नाही. का तर हिच्या घरात म्हणे स्क्रीन टाइम चालत नाही आणि कुणीच टीव्ही पाहत पण नाही, सगळे एकदम बोरिंग आहेत. म्हणून हिला बॉयफ्रेंड पण नाही आणि साधा क्रश पण नाही. ऑर्थोडॉक्स कुठली. मी तर माझी प्लेस सुद्धा चेंज करून घेतली आहे. हिच्या शेजारी कोण बसेल? काकूबाई म्हणून हिणवली गेलेली ती मुलगी काल माझ्यासमोर काउन्सिलिंग सेशनमध्ये रडत होती. शाळेमध्ये जायचं नाही म्हणते. तिला तिच्या आईबाबांचा तिटकारा वाटतो. या अशा ऑर्थोडॉक्स घरामध्ये आपण का जन्माला आलो याची तिला लाज वाटते. आणि म्हणून निराशेच्या गर्तेत स्वतःला संपवायला निघालेली ती गोड मुलगी माझ्यासमोर काउन्सिलिंग सेशनला तिच्या आईबाबांनी बळजबरी बसवली होती. अभ्यासात हुशार, शाळेत शिक्षकांची लाडकी, पण अशा सततच्या हिणवल्या जाण्याने पार आतपर्यंत खोलवर तुटलेली. तिच्याशी संवाद साधताना कळत होतं की तिला खूप छान पियानो वाजवता येतो, तिला छान रेसिपीज करता येतात, घरामध्ये ती आईबाबांना मदत करते, बाबांच्या अकाउंटच्या क्लिष्ट कामांच्या आकडेमोडीमध्ये वैदिक गणितानं ती सगळी गणितं सोडवून ती उत्तर देते. अशी ही मुलगी या बाह्य प्रदूषणामुळे कोलमडते, ही चिंतेची आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे. खरं तर जिथे दोन घास प्रेमाने खाता येतील अशी पंगत आणि हक्कानं मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्याला लाभली तर जगण्याची रंगत ही खरं म्हणजे वाढत असते. मधली सुट्टी हसत खेळत वाटावाटी करत डबा खाण्यासाठी असायची, पण हल्ली ती अशा गप्पांमध्ये रंगलेली असते.
शाळा ही अभ्यासाव्यतिरिक्त अवांतर विषयांवर चर्चा करण्याची एक जागा सुद्धा असते. इथे होणाऱ्या गप्पा आणि त्या गप्पांचे विषय हे बाल मनावर खोलवर रुजत जातात. आपल्या सोबत असलेल्या सवंगड्यांच्या अनुकरणातून मुलांवर संस्कार होत असतात. चांगले वाईट विचार असलेले सगळे प्रकारचे मुलं मुली प्रत्येक शाळेत असतातच की. काही शिवराळ बोलणारे असतात तर काही अशुद्ध बोलणारे, काही गबाळ ग्रंथी तर काही नेटनेटके, काही अजागळ तर काही टापटीप, काही विसराळू तर काही कडक शिस्तीचे, काही खूप अभ्यासू तर काही पालथ्या घड्यावर पाणी, काही अबोल तर काही बडबडे, काही बाता मारणारे, काही फुशारकी मिरवणारे तर काही निगर्वी, काही एक पाठी तर काही मठ्ठ. पण सगळे जेव्हा डब्याच्या ठिकाणी एकमेकांशी मिळून मिसळून एकत्र येतात त्यावेळेला हे सगळं पार गळून पडतं आणि वाटावाटीच्या निमित्तानं हे वैचारिक आदानप्रदान सुद्धा होत असतं. प्रत्येकाच्या घरातल्या संस्कारांचं प्रतिबिंब त्यांच्या डब्यात तरळत असतं आणि वाटावाटीसोबत ते विचार सुद्धा एकमेकांच्या मेंदूशी पक्के होत असतात. तुम्ही तुमच्या घरात जे पेरलेलं असेल तेच इथे चाखायला मिळतं. म्हणून मुलांसमोर वागताना वावरताना थोडं भान पालकांना असायला हवं. एका वयाच्या टप्प्यापर्यंत तुम्ही त्यांचे रोल मॉडेल असतात, तुमचं ते अनुकरण करतात, तुमचं वागणं ते प्रमाण मानतात. वडिलांनी दिलेली शिवी लवकर लक्षात राहते, आईनं केलेली चूक पटकन नोट डाऊन होते. मोठ्यांची वर्तणूक मुलं चित्रपटांमधून, वेब सिरीजमधून दिसणाऱ्या प्रसंगांसोबत ताडून पाहतात. हल्ली सिरियल्स, वेब सिरीज या सगळ्यांमध्ये affairs, living relationship, breakups, extra marital affairs हे सर्रास दाखवलं जातं. एका मुलानं तर त्याच्या वडिलांना कुतूहलानं विचारलं, पप्पा तुमचं नाही का हो कुठे असं बाहेर रिलेशनशिप वगैरे? पप्पा रात्रभर चिंतेत झोपले नाही. पालक म्हणून मुलांच्या गप्पा ऐकायला हव्या, त्यातला सूर कळायला हवा. जनरेशन नेक्स्ट आणि टेक्नोसावी शब्दांच्या आडून ते नेमकं काय बोलतात, कशावर बोलतात याचा कानोसा घ्यायला हवा. तुमचा भ्रमाचा भोपळा फुटेल आणि डोळे खाडकन उघडतील. आपली मुलं बहरली पाहिजे, फुलली पाहिजे म्हणून आपली नुसती स्वप्न असून चालणार नाही. आपल्याला जाणीवपूर्वक त्यासाठी प्रयत्न सुद्धा करावे लागतील. सगळ्या सुविधा पुरवणं म्हणजे पालक असण्याची कर्तव्य पूर्ण होणं असं होत नाही. मुलांना वेळ देणं महत्वाचं, त्यांचं ऐकून घेणं महत्वाचं, त्यांच्यासोबत वागताना काळजी घेणं महत्वाचं. पालकत्वाच्या कक्षा ह्या दिवसेंदिवस रुंदावत चालल्या आहेत. अधिक जोखमीच्या आणि निसरड्या वाटा अवतीभोवती असताना सजग आणि जागरूक राहून आपल्या मुलांशी संवादी राहावं लागणार आहे. पुढचा काळ हा आव्हानांनी भरलेला आहे. त्यामुळे आपलं बाळ त्या वादळात टिकून राहण्यासाठी त्याच्या मुळाशी संस्कारांची भक्कम मशागत करावी लागणार आहे. नकोशा फांद्यांना वेळोवेळी खुडावं लागणार आहे. विचारांची पानगळ आणि नवी पालवी येताना करावी लागणारी ज्ञानाची फवारणी सुद्धा शिकून घ्यावी लागणार आहे. धन्यवाद.